नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुरडूची रस्सा भाजी. ही भाजी आयुर्वेदामध्ये किडनी संदर्भातील आजारांमध्ये अत्यंत उपयुक्त ठरते. ही पहा, अशा प्रकारे मी ही कुरडूची भाजी धुवून स्वच्छ करून बारीक चिरून घेतली आहे. आता आपल्याला ही भाजी पातळ रस्सा भाजीमध्ये बनवायची आहे. ही भाजी अशी मी वेगळ्या प्रकारे त्याच्यासाठी वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा जिरं, 5-6 लसूण, अर्धा कांदा, त्यावर ओल्या नारळाचं खोबरं टाकलं आहे आणि त्यामध्ये आता मी अर्धा टोमॅटो टाकते आणि असं प्रकारे मी हे वाटण बनवून घेणार आहे. आणि हे वाटणाची भाजी आज करणार आहे, त्यामध्येच मी थोडं मीठ ॲड करते आणि हे काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला 1 चमचा टाकला आहे. हळद थोडीशी आपण टाकणार आहोत आणि अशा प्रकारे हे वाटण बनवून घेतलं आहे मी. आता कढईत तेल तापत ठेवलं आहे. तेल तापलं की आपल्याला त्यामध्ये लसूण टाकून घ्यायची आहे. तेल तापण्यासाठी थोडा वेळ जातो आहे, त्यामुळे कढई जाड असल्यामुळे तेल तापण्यासाठी थोडा वेळ जाणार आहे. हे पहा, तेल तापलं आहे की आपण त्यामध्ये लसूण टाकून घेणार आहोत आणि ह्या बाजूला लसणीची फोडणी देणार आहे. कढीपत्ता वरून टाकते आणि ही अशी रस्सा भाजी बनवते. आता त्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट ॲड करत आहे. वरून थोडीशी हळद टाकणार आहोत. हळद भाजली की आपण त्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत, त्यामुळे भाजीला कलर एकदम छान येतो. आणि आता त्यावर ही डायरेक्ट भाजी मी टाकली आहे. भाजीला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होईल, भाजी पटकन शिजून आळली जाणार आहे. मी पहा, फुल गॅस फुलच ठेवला आहे आणि भाजी ढवळत ढवळत घ्यायची आहे. आणि अशा प्रकारची भाजी भातावर आमटी म्हणून आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. आता हे वरून मी वाटण बनवलं आहे ते टाकलं आहे आणि आता आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जेवढी पातळ पाहिजे किंवा घट्ट पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. ही पहा, अशा प्रकारे भाजी आपली, आणि ही एकदम पटकन होणारी भाजी आहे, जास्त वेळ पण लागत नाही ह्या भाजीसाठी. आणि ही भातावर आमटी म्हणून आपण खाऊ शकतो किंवा भाकरीसोबत रस्सा भाजी म्हणून पण खाऊ शकतो. आणि ही भाजी आपल्याला किडनी आजार असेल किडनी संदर्भात तर ही भाजी एकदम अप्रतिम उपयुक्त ठरते, कारण या भाजीमध्ये किडनी साफ करण्यासंदर्भात असे उपयुक्त असे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपली किडनी एकदम स्वच्छ होऊन निघते. आता भाजीला ऑलमोस्ट उकळी आलीच आहे आणि अशा प्रकारे आपली रेडी आहे. ही पहा, अशा प्रकारे तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब.